महाराष्ट्र शासनवन विभाग अलिबाग वनपरिक्षेत्र अधिकारी माथेरान कार्यालय व तपासणी नाका शेलू या नूतन इमारतीचे उद्घाटन माननीय नामदार श्री गणेश नाईक माननीय मंत्री वने महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा कर्जत नेरळ येथे नियोजनबद्ध समारंभ सोहळा संपन्न. आपल्या सभोवताली असलेले जंगल वन विभागाचे नाही तर तुमचे आमचे असून हे राखण्याची जबाबदारी तुमची आहे, अशी भूमिका राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठामपणे सांगितले. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, प्रांत अधिकारी प्रकाश संकलपाल, राज्याचे प्रधान सचिव वनपाल प्रमुख शोमिता विश्वास, मुख्य वन संरक्षक ठाणे के प्रतिभा, उपवन संरक्षक राहुल पाटील तसेच संकल्प नाईक, पनवेल माजी नगराध्यक्ष सुनील घरत, भाजप पदाधिकारी किरण ठाकरे, मंगेश म्हसकर, राजेश भगत, नरेश म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला उपसंरक्षक राहुल पाटील यांनी प्रास्ताविक करताना 2000 सालची जुनी इमारत होती. तपासणी नाका शेलू येथे इमारतीचे उद्घाटन श्रमदानातून स्वतः झाडे लावलीत आणि त्यातून वन कर्मचारी यांनी माझे वनसंकल्प राबवली जाणार असून 338 एकर क्षेत्र मध्ये हरहरित क्रांती निश्चित होईल. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुंदर इमारत उभी असताना माथेरान परिक्षेत्र हे मोठे वनक्षेत्र असताना वनविभाग यांचे कौतुक केले पाहिजे. कर्जत तालुक्यातील नैसर्गिक सौंदर्य फुललेले असून त्यात वनविभागाचा वाटा मोठा आहे. या ठिकाणी कोणत्याही औद्योगिकरण नाही, पण पर्यटन यांचे माध्यमातून आम्ही पर्यावरण राखण्याचे काम करत आहोत. वनवनवा ही मोठी समस्या असून ती रोखण्यासाठी प्रयत्न होईल अशी अपेक्षा आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली. वनमंत्री गणेश नाईक यांनी हरित महाराष्ट्र आणि आता त्यांच्याच माध्यमातून माझे वन ही संकल्पना यशस्वी होईल अशी खात्री व्यक्त करतो. कर्जतचे विकासात काम करीत असताना वनविभागाचे आणि वनमंत्री यांची साथ महत्त्वाची आहे. कर्जतमध्ये एका मोठ्या क्षेत्रात वन उद्यान बनवावे अशी मागणी महेंद्र थोरवे यांनी केली. राज्यमार्ग 76 वरील काही ठिकाणी वनविभागाने रस्त्याची कामे थांबवली आहेत. कर्जत हे ग्रीन कर्जत हब व्हावे यासाठी कर्जतमध्ये सुगंधी झाडे लावावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. यामध्ये विशेषतः वनसंरक्षण वन समिती उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माथेरान वन समितीचे अध्यक्ष विशेष योगेश जाधव यांच्यासह वनसमिती सदस्य लक्ष्मण कदम, राहुल बिरमाने सन्मानित करीत पुरस्कार देण्यात आला.
या प्रसंगी वन विभाग अधिकारी जंगम व आडे उपस्थित होते. वन संरक्षण समिती यांचा जंगल राखण्यासाठी मोठा सहभाग राहिला. शोमिता विश्वास यांनी दिले. TV न्यूजचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
क्षेत्रातील वनांचे 1 एकर क्षेत्राची निवड करून 2025च्या पावसाळ्यात स्वेच्छेने व स्वखर्चाने वृक्षांची लागवड करावी. निश्चित केलेल्या क्षेत्रातील वृक्षांचे संरक्षण व संगोपन करण्याचे आहे. या योजनेअंतर्गत वनीकरण झाल्यास कार्यरत पदांच्या संख्येनुसार साधारणतः 338 एकर क्षेत्राचे सन 2025च्या पावसाळ्यात वनीकरण होणार आहे.
एक संकल्पना राबवायचा प्रयत्न करत असो आहे. या माध्यमातून जवळजवळ सर 338 एकर क्षेत्र हे वनाच्छादित येऊ शकतं आणि हा प्रयत्न आणि हा उपक्रम आम्ही आपल्या हे उपस्थितीत हे करायचा प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीनं सर अलिबाग वन विभागामध्ये आम्ही वेळोवेळी लोकांच्या 3-2साठी प्रस्तावांसाठी असेल किंवा बाकीच्या गोष्टींसाठी असेल नेहमीच आपल्या मार्गदर्शनाखाली पुढाकार घेत असतो आणि आपण उपस्थित राहिलात. मला प्रस्तावना करायची.
स्थळ जे आहे ते खऱ्या अर्थाने माथेरान हे पर्यटन पर्यावरणाचा ठेवा असणारं हे माथेरान आहे आणि यामुळे माथेरान हे संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण राहुल पाटील आपण ज्या पद्धतीचं काम संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत उभं केलेलं आहे, मी खरोखरच नाईक साहेब मी राहुल पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगली टीम ही संपूर्ण या रायगड जिल्ह्याला राहुल पाटलांच्या एक युवा नेतृत्व, एक युवा अधिकारी आहे, अतिशय एक सोज्वळ असं विजन ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि आपण या ठिकाणी विश्वास मॅडम तुम्ही जे सांगितलं,
आज महाराष्ट्र शासन वन विभाग अलिबाग येथील वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय माथेरान आणि तपासणी नाका शेळू या नूतन इमारतीचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करा. या प्रसंगी उपस्थित कर्जत खालापूरचे आमदार श्री महेंद्रजी थोरवे, वनबल प्रमुख श्रीमती शोमिता विश्वास, मुख्य वनसंरक्षक ठाणे के प्रदीपा, लोकांची ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा सुनील घरत आणि तिथले आपल्या सरपंच कोणते आपले ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली माझ्याकडे आले. आता लवकरच या जून जुलैमध्ये त्यांना परमनन्सी मिळेल. हा कोणाले? एकनाथ मध्ये हो, त्याला एकनाथ मध्ये पण होतो, बरोबर आहे. तर त्या सगळ्या लोकांना परमनंट नोकऱ्या मिळतील. आता तुमच्या कर्जत तालुक्यामधलं पोशीर धरण, त्याचं पाणी सुद्धा नवी मुंबई.
परिक्षेत्र म्हणून, परंतु ती जुन्या इमारतीमध्ये एका जुन्या ऑफिसमध्ये याची सुरुवात या ठिकाणी झालेली होती. परंतु आज खऱ्या अर्थाने सुंदर अशी इमारत या ठिकाणी होत असताना माथेरान वनक्षेत्र हा फार मोठा परिसर आहे. जवळजवळ 2886 हेक्टर क्षेत्र या परिसराचं वनक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण वनपाल असतील, वनरक्षक असतील आणि वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, हे सारेजण या ठिकाणी या वनसंरक्षण या ठिकाणी करत असतात. आणि त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आज आम्हाला साहेब या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जे कर्जतचं खऱ्या अर्थाने सौंदर्य म्हणून ओळखलं जातं, कर्जतचं आपण सारेजण मुंबईकर असेल, संपूर्ण महाराष्ट्र आज कर्जतकडे पाहताना जे कर्जत हा एक कुदरत का खजाना म्हणून कर्जतला ओळखलं जातं, ते नैसर्गिक सौंदर्य हे कर्जतला जे लाभलेलं आहे ते सारं या सगळ्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत वनरक्षक म्हणून आपण जी जबाबदारी आपण या ठिकाणी पाळलेली आहे आणि त्यामुळेच आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य फळलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान साहेब आम्हाला आहे की आपण आज पाहताय की कर्जतमध्ये कोणत्याही प्रकार
विश्वास मॅडम हे त्यांना समजावून how it was created. त्यावेळेला पेजर नव्हतं, मोबाईल नव्हतं, त्याला वायरलेस महाराष्ट्राच्या वन विभागाला देण्याचं काम सुद्धा गणेश नाईकने केलं. त्याला FDCM forest development corporation of महाराष्ट्रामध्ये 8000 कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचं काम सुद्धा गणेश नाईक अजून सुद्धा लोक आठवण काढतात. मगाशी या ठिकाणी जे अँकर म्हणून काम करतात त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की माझं विशेष प्रेम आहे, it is known to everybody, ते लपलेलं नाही. नागपूरला 2 दिवस अधिकारी वर्गाची 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 2 दिवस बैठक घेणारा मंत्री एकमेव म्हणजे त्याचं नाव गणेश नाईक. प्रत्येक खातं समजून घेतलं आणि मी सांगितलं एकूण ज्या जागा रिकाम्या झाल्या त्या रिकाम्या जागा भरण्याकरता सगळी यंत्रणा तयार करा.
वन खातं म्हणजे असं काही भंगार खातं नाहीये. It's a very powerful department. British कालखंडामध्ये पोलिसांना जितका अधिकार होता ना, त्याच्या समानच अधिकार वनपालाला होता, वनरक्षकाला होता. कारण